तर हनी फाइंडर आता जंगलात शिरलेले आहेत, तर बघूया थोड्याच वेळात रिपोर्ट काय येतो. नाही रोशन आहे इकडं आणि अपोजिटला कॅमेरामॅन तेजस गुरव. असं झाडावर चढलं दोघ जण, तर झाड साधारण उंच आहे असा. तर मध सापडला इकडे, हे बघ, हा बघा मध कसला आहे, खतरनाक. काढ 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 पैसे लवकर काढ. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो ना जवळजवळ 10:45 व्हायला आलेत सकाळचे आणि आपण आलोय जंगलात. आपलं थोडंसं प्लॅन वेगळं आहे आज, फिशिंगचा वगैरे प्लॅन नाही आहे आज. आणि ही मंडळी उन्हात ना चालताय, असा वाटत की नाही काही जायचं आहे की नाही, की घरी जायचा असो विषय आहे.
आंबा बघ.
जाम मरगाळलेली मंडळी आज झाली आहे आमची. तर जंगलात आलोय मध काढायला आणि ह्यांना पकवून घेऊन आलोय फक्त की मध माहिती आहे मला म्हणून. असं अगोदर सांगू नको, हे आता घरी जातील इथून जवळ ना, लांब लांब गेल्यावर सांगताय की नाही इकडनं वरना.
वाट
अरे बाबा आम्ही आलो मित्रांनो रॉंग साईडला, इथून वाटच नाही आहे.
खाली जाऊया, खाल्ल्या वाटेल ना.
बाग केला नाही जाम भीती.
खालच्या वाटेन चला. बरेच दिवस मध नाही काढला आपण आहे, सो मध काढायचा प्लॅन आहे, पण सापडायला पाहिजे. म्हणजे जे झाडामध्ये असतं ना ते, आणि गेल्या वर्षी आपण काढलं ना तिथे एक होतं, तर ते मी तोडलं नव्हतं, ते असलं तर ठीक आहे. तर इकडे चाललोय आडीमध्ये आणि अजून ना रानात काय धरलं नाही करवंद वगैरे. सध्या काय असतं ह्या सीझनला रानात?
आंबा फणस.
बोरा आपल्याकडे नाहीत ना पण. तर काय नाही, सकाळीच हो उठलो लेट आहे, रात्री आम्ही गेलेलो कार्यक्रम बघू, तसं लेट उठलो आहे. त्या वडात पण मध होता, पण ह्या नाही इथं खाली तिथं माहीत आहे.
मी एक तुका जवळच्या मत सांगितलेला.
चला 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 खाली. तर फायनली इकडे वाट भेटली खाली जायला. तर कसं माहिती आहे, खूप दिवस जंगलात फिरलो नाही ना की वाटा भेटायचे वांदे होतात. आणि ह्याच्या पायात भरलो काटो वावत नाही मोठो. अरे बाबा लंगाडतं कशाक.
अरे घुसलेलो बाहेर आलो नशी.
<laughs>
बाजू.
तू रॉंग साईडला चालला, तिकडे कुठे जायचं आपल्याला? इकडे वाटा, तिकडे जंगलात गेली वाटती. थांब सरसरताय. हा ये बघूया वाट घेऊन.
हीच वाट होती पहिली.
आणि ये ये वाटेने ये बघूया.
हे काय, ही बघ अशी इली, अशी ही बघ खाली गेली.
खाल नाही वाट.
म्हणजे इथून वाट बंद झाली कधी.
हो इकडून बंद झाली. चल चल. बऱ्याच दिवसाने मित्रांनो आलात ना की असा सीन होतो, वाटा नाही माहीत पडत. आणि हा जो खै आणलंस
ही जंगलात लाकडा शोधूक आलेली आपण. एक एक भारी घेऊन जाऊया.
हो मध काढू आलो की, हो मध काढू आलो की लाकडा शोधू काय कळत नाही.
हो, एक एक भारी घेऊन जाऊया मग म्हणतो.
जंगलातच घेऊन आलो एकदम खतरनाक जंगलात.
एक एक भारी घेऊन जाऊया.
चला jungle safari करूया खतरनाक वाली. तरी बघा, तर आपल्याकडचं जंगल ना आतून हे बघा असं असतं. तर इथे स्टार्टिंग झालंय जस्ट. तर खालती गेल्यावर तुम्हाला अजून दाखवतो.
असा विषय असतो आपल्या जंगलात ना. वाटा असतात रानडुकराच्या वगैरे, किंवा गुरं वगैरे खाली पाणी प्यायला जात असतील ना त्यांच्या वाटा असतात. बाकी हे बघा करवंदाची झाडी जास्त असते, त्याच्यामुळे काटे खूप असतात. आणि प्राण्यांचं म्हणाल तर रानडुक्कर जास्तीत जास्त. वाघाची न्यूज फक्त रात्री येतात, वाघ गावात कुत्री मांजरा नेऊ असं जंगलात तरी वाघ कधी दिसलो नाही आमका, वाव नाही फिरून. आणि
हे बघ आता तरी
तर तू बघ. आणि पोकळ झाडा बघा, मध बघूच आपल्याक. तर मध कसं शोधायचं माहिती आहे, पोकळ झाड बघायचं साधारण, आणि असं वाटलं की ह्याच्यावर मध असू शकतं. पोकळ झाड असलं ना साधारण तर त्याच्यामध्ये मध असण्याचा चान्स जास्त असतो. तर इकडे ना रान कोंबडे खूप येतात, हे बघा, हे इथे, हे बघा, हे ताजं आहे, वरती पण ताजं आहे. तर इकडे ना रान कोंबडे येतात, म्हणजे ती कोंबडी पण असत. आता रान कोंबडो येतात की कोंबडी येतात ती माका माहीत नाही. तर हनी फाइंडर आता जंगलात शिरलेले आहेत, तर बघूया थोड्याच वेळात रिपोर्ट काय येतो नाही. तर जंगली मध कसं काढायचं दाखवतो, पण मध भेटो का आधी. एकदा मध सापडला ना बरोबर आपण हे करू. हे बघ अशी झाडं शोधायची जरा, ते एकदम लक्ष देऊन बघितलात ना की मासे अशा बाहेर येताना दिसतील तुम्हाला, पण ते का लय नजर भारी लागतं. आणि ह्या सीझनला ना छोटी छोटी केंबरं पण असतात, ती पकवतात थोडी. सापडली एकदाची वाट. मला हनी फाइंडर. तर झाड भेटलंय फायनली. आता मधवरती आहे का बघूया. तर हे बघा, हे झाड दिसतंय, ह्याच्यावरती मध बघितलेलं 2 वर्षापूर्वी. तर आता बघूया वरती चढून आहे का, नाहीतर इकडे तिकडे तरी असणार. चल रोशन, कमॉन, तू वरती चढ, मी पाटणा पाटणा येते.
भाव्या
बघून येऊया आधी, नंतर भावेश येत वरती चल.
होय चढ तू पहिलं चढ, मग मी पाटणा येतोय.
नाही तू ये, नाही रोशन तू लीडरस, तू लीडरस, तू लीडर पण आहेस आणि तू निडर पण आहेस.
खयच्या फाट्यात होता
चल हा चल, तुका दाखवतोय मी, पाटणा येतंय ना व.
केस फाटे मेता. चंदनाच्या झाडावर चढून मोठलो पाडणार.
अरे मधाचं झाड म्हणजे चंदनाचं झाड असतं, चढ वर तू. मी पण थांब, मी पण येते कोयता मारीत मारीत वर चल.
बघा
तर हे ना किंजळीचं झाड आहे, तर ह्याच्यावरती बघूया. हे पोकळ आहे, ह्याच्यावरती मध सापडेलच सापडेल. रोशन आहे इकडं आणि अपोजिटला कॅमेरामॅन तेजस गुरव. असं झाडावर चढलं दोघ जण, तर झाड साधारण उंच आहे असा. तर मध सापडला इकडे. हे बघा, हे मी आदल्या वर्षी ठेवलेलं, तोडलं नव्हतं मध, ते 2-3 होती मध इथे. तर माशा ना अजून बाहेर येत नाहीत, तर 2-3 माशा मागाशी दिसत होत्या, सो माशा आतमध्ये असतील. हे सापडलं आम्हाला मध. तर आता हे काढायचा कसा असा विषय आहे. तर हां
तोडू खाऊ कोणीतरी बघितलेलो पण जमलो नाही काय.
तर आता रोशनने मी बघतो जरा. तर मित्रांनो सीन असो आहे ना की हा फांदा थोडासा तोडूया. आणि झाड काय एवढं खास नाही आहे, तर खूप जुनं झाड आहे, मरत आलेलं आहे बघा, एवढंसं पोकळ आहे. तर ह्याला तोडूया आणि मध भेटेल. पण काय इश्यू आहे माहिती आहे, आपल्याकडे कोयता आहे, तर कोयत्याच्या आवटीत ना भेटत नाही. आवटी म्हणजे काय रोशन दाखव, एक्सप्लेन करतो.
कोण?
कोयत्याची आवटी म्हणजे कोयत्याचा मधला सेंटरचा भाग, म्हणजे टोक पुढे लागायला नको, ही कोयत्याची आवटी म्हणजे. पण रोशन मी हळूहळू तोडतोय काय रोशन. आणि मेन गोष्ट ना, आपलो 40,000चा माल खाली पडलोय खिशातनाच वरना खाली, तर तो बघा गोप्रोच खाली पडलाय वरून झाडावरून खिशामधून. भावेश बघ, तो भावेश तिकडे झोपला. अरे फांदो पडत त्याच्यावर, आता चांगलं असोत नंतर बंद पडत, उचलून तर खिशात ठेव.
होतो त्याच्यात
आणि मी खाली उतरलोय आणि हा शॉट गोप्रोचा आहे, म्हणजे गोप्रो आपला व्यवस्थित आहे, फक्त घास पाटला थोडासा, तर कवर नाही घातलं आहे, तर कवर घालायला पाहिजे आपल्या गोप्रोला, कारण आपण कसं एकदम रंपाट माणूस. ह्या माणसाका आता घरी पिटावं लागत थोड्या वेळानं, हो इकडे झोपलो आहे जंगलात.
तुमच्यात दम नाही रे ह्याचा चोरीस असे अर्धी इरड फुकट आलो नाही.
ती अशी झाडं असतात ना, त्याच्यातून मध असतं कुठे ना कुठे. पोकळ पाहिजे, ते मस्त पोकळ आहे. तर एकदम असं पोकळ असलं ना, सुकलेलं साधारण झाड, तर त्याच्यामध्ये मध असण्याचा चान्स जास्त असतो. हो माणूस झोपलो वाटेतच.
जंगलात भारी झोप होता.
जंगलात झोप कशी वाटतं भावेश?
एक नंबर. म्हणजे कसं सांगू, वरती पण झाड आहे एक नंबर, आजूबाजू पण झाड आहे, असं काही पण डोळो मार.
रोशन ए रोशन मध लागू दे पण काढू नको, नको फुटला की खाली जाय सगळा, फोडू नको.
सगळा खाली जायत, फोडला नाही ना.
हे धोंडो मार भावेशाची, धोंडो मार.
थांब थांब, धोंडच दे, धोंडच धोंड दे माझ्याकडे. इतना बरोबर नाही मी झोपून पण.
मगाचपासून ते काय वाटत होतं आम्ही मेहनत व्यर्थ करतो, आता उठलो बघा लगेच मध हा म्हटल्यावर. हो बघा, जा वर जा भावेश आता. तर आता भावेश आणि रोशन बघून घेईल काय, तर मी खालीच राहतो. हो आमचं एक माणूस मेहनत करून खाली उतरलो आणि दुसरं माणूस ना जसा मध दिसला तसं वर चढलो आता. शाबास. तर भावेशने उडवला, पण हा बघा मध आहे ह्याच्यात आणि अडकला ते वर. हे बघा हे मध आहे कसं टिप टिप गळतं हे बघा. तो रोशन आमचं पान धरू ना खाली. हा रोशन काय ह्याच्यात हाय, पण आतमध्ये किती माहीत नाही, पण हाय चांगला आहे.
भरपूर आहे त्यात, भरपूर
मेन माल ना वरती पण आहे. तर भावेश म्हणतात जरासोच आहे, पकवीत होतो वाटता. हो ढापला नसतो मध आहे ना. तर काढायचे वांदे आहेत, काढायचे वांदे आहेत, खालपर्यंत असणार.
खायसरा बघ थोडी.
आणि एकदम भारी मध आहे बघा.
बघ आता
हा बघा मध कसला आहे, खतरनाक. काढ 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 पैसे लवकर काढ. भरपूर आतमध्ये वाटता.
संपला पण
चमचो आलो बघ तू.
संपला एवढाच होता खाली त्याच्यात असत. अरे वा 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 वा.
PTO पण आलो.
खाली झिरापता की काय?
रोशन खाली बघ, खाई ओहलाय काय.
तिथं जीभ लाव.
हा बघा, तर ह्याच्यामधला मध ना सगळा खाली गेला. भेंडी
इज्जत जाऊची पाळी.
तू मुळात जाताना तोंड लावतोस
थांब बघूया खय हाय तो होल.
बघ, खाली मधाची पोळी वाटता भविष्य अजून बघ ना, संपली वाटता ना, खाली नाही काय, ही लास्ट होती ना.
इचर थांब थांब बघते किती. ह्या बघ अर्धी काठी इचर भरली द्या.
<laughs> ह्याच्यात जीभ जाणार नाही ना रे, खवळ्या मांजराची जीभ असताना नादकुळा काम झाला असता.
अरे ह्याची पण चालली असती बेडकाची.
घोरपटीची असतं तर भारी.
<laughs> बेडकाची जीभ पण चालली असती. तर इथे कसा इश्यू आहे माहिती आहे, खवळ्या मांजराची जीभ हवी होती. खवळ्या मांजराची जीभ कशी लांब नाही, अशी वाव नाही, अशी लांब होता, तर ह्याच्यात गेली असती, सगळा मध खाऊक झाला असता. हा मग तर पोळ्याचं मध ना त्यांच्या विशिष्ट काळानुसार ना कल्टी मारतात आणि दुसरीकडे जाऊन परत बसतं, म्हणजे स्थलांतरित असतं. आणि हे वर्षानुवर्ष एकाच जाग्यावरती असतं, जोपर्यंत त्याला कोण हलवत नाही किंवा काढत नाही तोपर्यंत एकाच जाग्यावरती राहतं ते. जेवढं जुनं मध असेल ना तेवढी मधाची क्वालिटी भारी असते आणि मध पण जास्त भेटतं. तर थोडंफार मध भेटले तर थोडी थोडीशी चव घेऊया, खाली जाऊया आधी, पाणी आहे तिकडे, तर हात वगैरे धुवूया. हे बघा सगळे चिपचिपीत झालेत. तर हे बघा, हे इकडे झऱ्यावरती आलो आहे, इथेच वरती होतो आपण. तर इथे पाणी असतं, व्हाळ खूप खाली आहे, इथे झरा आहे. तर वरती करा पकडले, पण पाणी एकदम चांगलं आहे, पानाने पिना. तर हे बघा ह्याच्यामध्ये मध आहे, तर खाल्लं मध भरपूर. हे बघा प्युअर मध आहे ह्याच्यामध्ये, हे बघा ह्याच्यामध्ये थोडंसं आहे.
म्हणजे तू ह्याच्यामध्ये थोडं असून उचललं ढाप्या तू.
तर एक मधाचा गोळा खाऊया. आणि हे बघता हे मेन आहे, मेन. तर ह्या मधामध्ये ना मेन भारी असतं, जुन्या काळचं एमसेल.
खपरे बिपरे पण आणला नाही त्याने.
या मधासाठी तू जंगलात झोपलेलं उठलंस. इकडे पाणी आहे झऱ्याचं, तर एकदम मस्त आहे. फक्त वरती ना एक लेअर येते, पाणी असं राहिलं ना, वाहत नसलं ना तर पाणी खालून वाहतं. हे बघा जमिनीतून खालून वाहतंय ना, सो वरती करा येते. खतरनाक गार आहे.
ताच बिसलरी फिकी पडेल रे विकत घेतलेला.
उहू. आत्ता बरा वाटला बघा, पण मधावरती पाणी प्यालो ना तर मेहनत जास्त केली ना तोडून तोडून, त्याच्यामुळे पाणी प्यावंच लागलं.
तर पोट दुखण्याची शक्यता जास्त आहे.
पण एक नंबर पाणी होतं, थंडगार जंगलातल्या झऱ्याचं पाणी. आता कल्टी मारूया ना,
होय चला.
चला.